नमस्कार, आपण आज अगदी सोप्या पद्धतीने मटन पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. या ठिकाणी मी पाव किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ गरम पाण्याने धुवून टाकलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये थोडं तेल घालून त्यात कांदा परतवून घेतलेला आहे. कांदा जास्त लालसर करायचा नाही आहे, थोडाच वेळ परतवायचा आहे. त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपण त्यात मटण घालणार आहोत. त्याला थोडं परतवल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. नंतर आपल्याला पुलावमध्ये सुद्धा मीठ घालायचं आहे, त्या अंदाजाने घालायचं आहे. आणि मटण शिजवताना नेहमी वरून गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. यानंतर याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी दोन किंवा अडीच वाट्या, तुम्हाला जेवढा तांदूळ घ्यायचा असेल तेवढा घ्या. त्याला एक तास पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. हा पुलावचा तांदूळ आहे, बिर्याणी करतो त्यासाठी वापरतो बासमती तांदूळ, तो तांदूळ घ्यायचा आहे. यानंतर एक तासाने त्यातलं पाणी फेकून आपल्याला त्याला थोडं तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तो मोकळा होत नाही तोवर आपल्याला छान त्याला परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला मटनचा पुलावा जो आहे तो अगदी मोकळा होतो. या ठिकाणी एक मी कुकर घेतला आहे, त्यात पुन्हा तेल घातलं आहे. त्यात काजूचे काप तळून घेतलेले आहेत, थोडे गुलाबी रंगावर त्याला आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे तुम्हाला कमी जास्त कसे टाकायचे त्या प्रमाणात टाकू. यानंतर तेलात चार पाच तेजपान, नंतर कांदा, कांदासुद्धा पातळ उभा कापून घेतलेला आहे, तो थोडासा परतवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये तीन चार लवंग, तीन चार मिरे आपल्याला अर्धवट असे कुटून घ्यायचे आहेत. हे सुद्धा तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कांदा थोडा परतण्यात आला की आपल्याला ते कुटलेले लवंग आणि मिरे घालायचे आहेत. तीन चार मी या ठिकाणी वेलदोडेसुद्धा घातलेले आहेत. कांदासुद्धा जास्त आपल्याला काळपट करायचा नाही आहे. यामध्ये तळलेले काजू घालायचे आहेत. नंतर आपण घरगुती जो मसाला बनवतो तो त्यात घातलेला आहे. मी अडीच वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर एक ते दीड चमचा मसाला घेतला आहे. त्यात थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. या ठिकाणी आपलं मटण छान प्रकारे शिजलेलं आहे बघा, आणि तांदूळसुद्धा अगदी मोकळा मी परतवून घेतला आहे. या मसाल्यामध्ये आपण मटण घातलं आहे, त्यानंतर हा परतवलेला तांदूळ घातला आहे आणि तांदळाला जेवढं पाणी थोडंफार लागेल त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला आपण मटणामध्ये मीठ घातलं होतं, त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घाला. वरून कसुरी मेथी हातावर चुरून घातली आहे. यानंतर कोथिंबीर कापून घातला आहे आणि जेवढं पाणी लागेल भाताला त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. थोडा मऊसूतच हा पुलाव छान लागतो. यानंतर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. एका साईडला आपल्याला डिश तयार करायची आहे. यामध्ये मी बारीक कांदा कापून घेतला आहे, त्यामध्ये थोडं तिखट मीठ असं मिक्स करून घेतलं आहे. बाजूला लिंबूची फोड. बघा, या ठिकाणी आपला मटन पुलाव मस्तपैकी गरम गरम रेडी झालेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हा पुलाव बनलेला आहे. चवीला खूपच छान लागतो. तुम्ही एकदा नक्की प्रयत्न करा आणि कसा झाला तो मला कमेंटमध्ये सांगा. तांदूळ आपण भाजून घेतला होता, त्यामुळे तो छान मोकळा झालेला आहे. बघा, यासोबत दह्याचा रायता केलेला आहे, तो सुद्धा खूप छान लागतो. याप्रमाणे आपण डिश सर्व केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.